महाराष्ट्रातील एक नंबर सेवा अर्थात भारत कृषी सेवेमध्ये मी हवामान अभ्यासक सचिन मिसाळ आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या स्नेहामुळे, आपण दाखवलेल्या सार्थ विश्वासामुळे भारत कृषी सेवेने यशस्वी 3 वर्षाचा शेतकऱ्यांशी असणारा स्नेहाचा ऋणानुबंध पूर्ण केला. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण ज्या शुभेच्छा आणि सदिच्छा दिल्या त्यांचा आम्ही मनपूर्वक स्वीकार करतो. याही पुढे भारत कृषी सेवा शेतकऱ्यांसाठी अहोरात्र लाख मोलाचं मार्गदर्शन करण्याचं काम करणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे 22 जुलै. 22 जुलै ते 28 जुलै दरम्यान राज्यातील हवामान कशा प्रकारचं असणार आहे याचा आपण अचूक हवामान अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. शेतकरी मित्रांनो, आज नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, लातूर, औसा, निलंगा या भागामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पाऊस हा चांगल्या स्वरूपाचा बरसणार आहे. त्याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई, मुंबईची उपनगरं आणि जो घाटमाथ्याचा परिसर आहे या घाटमाथ्याच्या परिसरामध्ये आज आणि उद्या अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो, कारण सध्या वातावरण हे अशाच प्रकारचं दाखवत आहे. त्याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती इकडच्या भागात थोडासा हलका पाऊस पडू शकतो. तर इकडं पुणे जिल्ह्यामध्ये जो भोरचा भाग आहे त्या भागात काही अंश चांगल्या स्वरूपाचा पाऊस हा बरसू शकतो. इतर भागात पाऊस हा फक्त कपडे भिजतील अशा स्वरूपाचाच पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, धाराशिव असेल, लातूर असेल, इकडे सोलापूर, सांगलीचा काही भाग, सातारचा पश्चिमेचा भाग, इकडं आज देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आम्ही आपणास आवर्जून सांगतोय की हा जो पाऊस सध्या पडतोय हा घाट माथ्यावरच्याच भागात मुसळधार स्वरूपाचा पडणार आहे. कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग, मुंबई, मुंबईच्या आसपासचे जिल्हे आणि विदर्भ वगळता राज्यात इतर मात्र ठिकाणी पाऊस हा अल्प स्वरूपाचा बरसणार आहे. इतर कुठेही मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता सध्या तरी उपग्रहीय छायाचित्रांद्वारे दिसत नाही. शेतकरी मित्रांनो, आज सोमवार आहे, तर सोमवारपासून गुरुवारपर्यंतच राज्यात चांगल्या स्वरूपाचा पाऊस असेल. तिथून मात्र पाऊस हा थोडासा विश्रांत घेतोय किंवा पाऊस हा खंड पडण्याची शक्यता आहे. अगदी ऑगस्टच्या <clears throat> 1-2 तारखेपर्यंत का ती तारीख किती असेल यासंबंधी आम्ही पुढील व्हिडिओमध्ये आपणास निश्चित ती माहिती देऊ. परंतु सध्या हा पाऊस जो आहे तो घाट माथ्यावरतीच असणार आहे. कोकणातल्या बऱ्याच धरणामध्ये विपुल असा पाणीसाठा निर्माण झालेला आहे, कारण हा पाऊस जो आहे तो कोकण, मुंबई या भागातच जोरदार बरसतो आहे. विदर्भात देखील पाऊस हा मुसळधार स्वरूपाचा 22 ते 28 दरम्यान बरसू शकतो. राज्याच्या इतर भागात मात्र पाऊस हा अल्प असणार आहे आणि 28 नंतर मात्र राज्यात पावसाला मोठा खंड पडणार आहे. तो खंड कसा असेल हे निश्चितपणे आम्ही आपल्या पुढच्या व्हिडिओत आपणास सांगू. धन्यवाद.